एकच वाक्य सांग. शोधू कुठर धावू कसार, मीच स्वतःला पाहू कसार, या मावळ्यातून मावळून तू कधीच गेला माझ्या राजा रे, माझ्या शिवबार, माझ्या राजा रे, माझ्या शिवबार. शिवजयंती पुरता आपण वाघाच्या जातीची पौलादी छातीची जगात वैभवशाली, माझ्या राजाची जयंती आली,
शिवरायाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली.
छत्रपती शिवाजी महाराज जगद्गुरु तुकोबारांची संगत लाभली, आईचे संस्कार, रामदास स्वामीचे काही संगत, म्हणून असं अलौकिक साम्राज्य निर्माण केलं. चंद्र सूर्य आहे, अरे तसं नाही, जोपर्यंत छत्रपतींचं नाव आहे तोपर्यंत चंद्र सूर्य आहे. बा, जगाच्या पाठीवर कुठे बी जा, संत संगतीमुळे विवेक जागा असतो. विवेक. जीवनात 8 बायका होत्या. किती ऐकलंय का छत्रपतींचं चरित्र? 8 बायका असताना परक्याची सून ज्यावेळेस मूर्ख मावळ्यानं पकडून आणली, त्यावेळेस जर लग्न केलं असतं तर तुम्ही बोलला असता का मी बोलला असतो? पण विवेक जागा होता, म्हणून एका वाक्यात संपूर्ण जग जिंकलं. आणि ज्याला पकडून आणलं त्या स्त्रीला, ती स्त्री सुद्धा अगदी प्रसन्न झाली. कसं प्रसन्न म्हणजे, ज्यावेळेस छत्रपतींनी त्या स्त्रीकडे पाहिलं, एकच वाक्य उच्चारलं, अशीच जर आमची आई असती तर आम्ही सुद्धा एवढे सुंदर राहिलो. बुरख्यात होती, बुरख्यात बर का महिला मंडळ, आई थोडस ऐकी ठेवा. दुश्मन जरी असला ना, जर गुण चांगला असला ना, तर घ्यायला काही हरकत नाही गड्या, असं माझं मत आहे. तुम्ही सहमत असाल असं काही मत नाही माझं, पण माझं मत आहे. सध्या आपल्याकडे बरं आहे, पण सिटीमध्ये पदरानं राजीनामा देऊन टाकेले. सध्या पदरानं राजीनामा देऊन टाकेल, राजीनामा आहे बा. मुलांचे कपडे जीन्स टी शर्ट सध्या मुली वापरतात, मग पोरांची काय साडी नेसो का बरं? ते अजून पोरांचे जे केस आहे ना, ते पोरांना काय कुठून आले काय माहिती ती बुद्धी, ती केस वाढवतात. आता मारा लोकी बोवाडा लागला तो लेणं नाही देणं नाही, गरमाट तेल इकत केसाला बट. हा, आणि तुमचे केस कापायला लागले. आनंद नावाचा रामायण आहे, केस कापू नये असं म्हणतात. मला अधिकार नाही तेवढा सांगण्याचा, तुम्ही माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहात म्हणून सांगत नाही, पण कापू नये एवढं खरं आहे. म्हणून जर ऐका गड्या, सध्या संस्कृती आपली बिघडत चालली आहे असं मला वाटतं. हा, त्याला कारणीभूत आपणच आहे, आपणच जपायला बी कारणीभूत आहे आणि ते उलगाडायला बी आपणच कारणीभूत आहे. म्हणून ऐका, छत्रपती शिवाजी महाराज सांगतो, जर छत्रपती शिवाजी महाराज राहिले नसते तर माझ्या वडिलांनी माझं नाव दत्तात्रय ठेवलं नसतं. मग काय ठेवलं असतं?
काय ठेवलं असतं? हो सुलतान भाऊ, तुमनं काय ठेवलं असतं? हमीद, अब्दुल्ला, आमिर खान, समीर खान, चालतं पुढे खान. इकडे इकडे अनारकली कहा चली, मैं तो कीर्तन सुनने चली, कहा चली, है की नाही? छत्रपती शिवाजी महाराजांसारखा राजा होणे शक्य नाही. आपण ऐकतो त्यांचे गुणगौरव ऐकतो तरी आपलं रक्त सळसळ करतं. एक वाक्य सांगतो, छत्रपतींचं चरित्र कमी ऐकलं तरी चालेल, खरा मानाचा मुजरा आपण त्यांच्या जयंतीला नाचतो, नाचू नये असं नाही, माझं स्पष्ट मत आहे का. छत्रपतींची जयंती असली ना तर कीर्तन करू नका, भजन करू नका आणि सप्ताह करू नका. डीजे लावा, बँड लावा, नाचा नाचा नाचा, इतकं नाचा इतकं नाचा, घाम येईपर्यंत नाचा. का? कारण ते होते म्हणून आपण आहे. खरंच नाचलं पाहिजे, आदरानं नाचलं पाहिजे. इतकं नाचा इतकं नाचा माझ्या तरुण बांधानो, घाम येईपर्यंत नाचा. याच्या पुढे सांगू, पॅन्ट फाटेपर्यंत नाचा, पण नाचा. फक्त एकच अट आहे, फक्त शुद्धीवर नाचा गड्यावर, त्यांना बी आनंद होईल, नाहीतर ते अवघड आहे. जय भवानी जय शिवाजी, थोडी थोडी पेवानी नाही पसली तर बोटे गेले आठ टक्के काय घेणं. बा एक गड्या एक वाक्य सांगतो, एवढं घरी घेऊन जा. ज्या दिवशी त्यांची मुद्रिका आपल्या बोटात असेल त्या दिवशी कोणाकडे असा वाकडा बोट करू नका. ज्या दिवशी त्यांच्या प्रतिमेचा टी शर्ट आपल्या गाडीवर जर नाव असेल, आपली गाडी आणि आपण बिअर बार समोर उभे राहणार नाही याची दक्षता घ्या. आणि ज्या दिवशी छत्रपती आपल्या डोक्यात बसले त्या दिवशी आपलीच काय, परक्याची जरी रोडावर चालताना दिसली तरी तिच्यात आपली आई आणि बहीण दिसली, समजावं खरा मानाचा मुद्रा आपला झाला. हा, नाहीतर अवघड आहे. फक्त म्हणतो शिवजयंती पुरता आपण वाघाच्या जातीची पौलादी छातीची जगात वैभवशाली. माझ्या राजाची जयंती आली,
शिवरायाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली.
स्वराज्य स्थापनेसाठी लावला,
स्वराज्य स्थापनेसाठी
हाती घेऊन भगवा झेंडा सह्याद्रीशी शिखरी लावला.
हाती घेऊन भगवा झेंडा
मावळ जवान गडी बिकाव्यान किमया न्यारी केली. हो, हो, हो.
माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली,
माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली.
असं म्हणतो भाऊ, असं अंगमा रक्त राहत नाही, पण असा वाताडा असे गाणे गाणे म्हणून असं नाही, चरित्र आपण ऐकलं पाहिजे, आपण ध्यानात ठेवलं पाहिजे. पण छत्रपतींसारखं ज्या दिवशी आपण वागू ना गड्याव, खरा मानाचा मुजरा त्याच दिवशी. मावळा मावळा काय आहे बा, एक वाक्य सांगतो, वाईट वाटून घेऊ नका. आजच्या एकही मावळ्याला छत्रपती कळालेले नाहीत. एकही. कशावरून बोलतो माहितीये का? पुरावा आपल्याजवळ. त्या काळी एक मावळा छत्रपतींबरोबर राहायचा. स्वराज्य स्थापन करत असताना ज्यांना सहकार्य केलं त्या मावळ्याला छत्रपती कळाले नाही, तर आपले काय कळतील? त्याला जर छत्रपती कळाले असते तर त्यांना छत्रपतींना बक्षीस म्हणून कल्याणच्या सुभेदाराची सून आणली असती का? आणली असती? म्हणजे याचा अर्थ छत्रपतीचं अंतकरण सोबत संगतीत राहून कळालं नाही, आपल्याला कधी कळीन? म्हणून एकच एकच वाक्य सांगू का? एकच वाक्य सांग. शोधू कुठर धावू कसार, मीच स्वतःला पाहू कसार, या मावळ्यातून मावळून तू कधीच गेला माझ्या राजा रे, माझ्या शिवबा रे, माझ्या राजा रे, माझ्या शिवबा रे.